नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ टाकणार आहे. मी आज जेवण बनवलं आहे, तर तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, मी आज काय काय बनवले जेवायला. चपाती, चण्याचा पोळा, कोशिंबीर, गरगट्टा आणि भात. खूप छान टेस्टी टेस्टी जेवण आहे आज. नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा मी आज बनवणार आहे चण्याचा पोळा आणि हे आहे एवढं पीठ चण्याचं आणि ह्याच्यात आहे एक मोठा कांदा आणि टमाटर आणि हिरवी मिरची, कोथिंबीर. तर हे मी ह्याच्यामध्ये टाकते. हे बघा, असं टाकायचं आणि हे असं जरा सगळं मिक्स करून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे मिरची, थोडंसं लाल मिरची टाकायचं, हे बघा असं, आणि मीठ, अजून हे राहिलं धनिया पावडर, थोडंसं मी थोडं थोडंच टाकते धनिया पावडर आणि हळद, हे बघा असं हळद आणि थोडेसे जिरे. तुम्ही पण बघून बनवून बघा, खूप छान लागतं, टेस्टी लागतं. चपाती बरोबर तर एक नंबर लागतं. आणि थोडंसं खायचा सोडा, हे बघा बस. आणि ह्याच्यात घालायचं आता पाणी. हे बघा असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. थोडं आणि जरा पाणी घालूया. याला ठेवायचं एक दहा मिनिटं. अजून जरासं पाणी, बस.
हे बघा, असं मस्तपैकी करून घ्यायचं. कुठं कॅमेरा? हे बघा. मी ठेवलं आहे हे पॅन, तर मी ह्याच्यात वतते आता तेल. आपलं अंदाजा असतं, माझं काय माप बीप नाही आहे, मी सरळ टाकते तेल. ओके, हे बघा, असं मस्तपैकी तेल गरम करून घ्यायचं. हे बघा मित्रांनो, आता मस्तपैकी तेल झाले गरम. मित्र आणि मैत्रिणींनो, हे बघा, हे सगळं असं ह्याच्यात टाकूया. हे असं मस्तपैकी पिझ्झा पिझ्झा. हे असं छान टाकून घ्यायचं. आणि जरा गॅस स्लो करायचा. याच्यावरून थोडस तेल सोडायचं. असं. हे बघा, असं मी पलटी मारलं. हा असा झालेला आहे चण्याचा पोळा. तुम्ही पण करून बघा घरी आणि खावा आणि कमेंटमध्ये मला सांगा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. काय चुकलं तर सांगा. धन्यवाद.